विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि खानदेशातील बहुतेक ठिकाणी पारा चाळीशी पार गेलाय. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद अकोल्यात झाली आहे. चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं तापमान काल नोंदवण्यात आलंय. मुंबईसह किनारपट्टी भागात मात्र तुलनेनं तापमान कमी आहे. मुंबईत चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान आज मुंबईत उष्ण आणि दमट वातावरणाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तर कुठे नेमकं किती तापमान आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra, खानदेशात पारा चाळीशी पार आहे. अकोला सर्वाधिक उष्ण आहे, पारा चव्वेचाळीस पूर्णांक एक अंशांवर पोहोचलाय. नंदुरबारमध्ये त्रेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर जळगावात त्रेचाळीस पूर्णांक तीन तर अमरावतीत त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. मालेगावात बेचाळीस पूर्णांक सहा अंश तर मुंबईत चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे.